नमस्कार. बोमदिला कादंबरीच्या चकमानांग प्रकरणाचा पुढील भाग. एवढ्यात मिस्टर लार्किन्सच्या बंगल्यावरचा एक कर्मचारी ग्रुंडिश कंपनीचा एक भला मोठा टेप रेकॉर्डर घेऊन हॉलमध्ये शिरला. भिंतीलगतच्या भल्या मोठ्या टीपॉयवरच्या फोनो शेजारी त्यानं टेप रेकॉर्डर ठेवला. फोनोवरची तबकडी थांबवून त्यानं फोनो बंद केला आणि टेप रेकॉर्डर चालू केला. एक सुरेख पाश्चात्य नृत्यगीत सुरू झालं. क्षणभर थांबलेलं हॉलमधलं नृत्य पुन्हा एकदा नव्या गाण्यावर नव्या तालावर चालू झालं होतं. परत निघालेल्या कर्मचाऱ्याला बसल्या जागेवरूनच मेजर रणजीतनं हाक मारली, ए सुण. ती हाक कानावर पडताच तो कर्मचारी रणजीत समोर येऊन हात बांधून उभा राहिला. क्यों भोले, मिस्टर लार्किन्स आ रहे हैं क्या? पता नहीं साहबजी, मालूम नहीं. टेबलापाशी बसलेल्यांकडे आळीपाळीनं बघत भोला उत्तरला. मिस्टर लार्किन्स घर पर है भी या नहीं? हातातली सिगरेट शिलगावत रणजीतनं वैतागून विचारलं. पता नहीं जी, सबेरे देखा था, भोला चाचरत म्हणाला. अभी देखा? भोलाच्या दिशेनं तोंडातला धूर ओकत रणजीतनं खेकसून विचारलं. नहीं साहबजी. जाओ जाओ. दलजीतनं डोळ्यानं आणि हातांनी जोरजोरात खुणावत भोलाला दूर घालवून दिलं. भोलाची पाठ वळताच दलजीत म्हणाला, ये भोला साला हरामी है, दिन भर बंगले पे रहता है और इसे कुछ मालूम नहीं, बास्टर्ड साला. रागाच्या भरात ग्लास रिकामा करून टेबलावर आपटताच वेटरनं तो पुन्हा तत्परतेनं भरून आणला. धत साले की, इस विस्की का कुछ मजा नहीं आ रहा. उजव्या हातात ग्लास धरून बारकाईनं निरखून पाहत मेजर रणजीत बोलत होता. पुराने जमाने में विस्की मतलब स्कॉच ही हुआ करती थी, लेकिन जब तक मिस्टर लार्किन्स नहीं आते ये हरामी स्कॉच की बोतलें लाएंगे नहीं, बास्टर्ड. सर्व्हिस काउंटरकडे एक जळजळीत कटाक्ष टाकीत कॅप्टन दलजीत उद्गारला. विस्की, ब्रँडी, रमच्या कितीतरी बाटल्या एव्हाना फस्त झाल्या होत्या. शेकडो सिगरेटींची राख झाली होती. टेप रेकॉर्डरवरती बरीच स्पूल उलटी पालटी करून वाजवून झाली, तरी पण पार्टीचा खरा मूड अजून आलाच नव्हता असं प्रकाश खेरीज इतर सर्वांनाच वाटत होतं. अनेकविध विषयांवर रसिकतेनं बोलणारे, आग्रह कर करून स्कॉच पाजणारे मिस्टर लार्किन्स अजून आलेले नव्हते नि मादाम फूचा पण अजून पत्ता नव्हता. पागल न बनो प्रकाश, जल्दी से तैयार हो जाओ. आलोंग प्रकाशला परोपरीनं सांगण्याचा समजावण्याचा प्रयत्न करीत होती, पण प्रकाश तिच्या सांगण्याकडे लक्षच देत नव्हता.
आखिर बात क्या है आलोंग? शेवटी एकदा प्रकाशनं आलोंगला विचारलं, ही रंगात आलेली पार्टी सोडून मी तेजपूर गाठावं असं आहे तरी काय? आता विचारात पडायची पाळी आलोंगवर आली होती. मेरा एक जरुरी काम है प्रकाश, करोगे ना? किया, डन. प्रॉमिस? आलोंग काकुळटीनं विचारत होती. प्रॉमिस. थंडी सतत वाढत होती. एका नोकरानं हॉलमधल्या बुखारीत फायरप्लेसमध्ये लाकडं रचून त्यावर थोडं रॉकेल ओतलं आणि जाळ केला. बुखारी पेटताच कॅप्टन नरेंद्र आणि कॅप्टन योगेश आपापले फ्रूट ज्यूसचे पेले घेऊन उठले. कोणा नोकरा चाकरांना हाका मारण्याच्या भानगडीत न पडता त्यांनी स्वतःच जवळच्या दोन वेताच्या खुर्च्या ओढून शेकोटीजवळ घेतल्या आणि इतर सर्वांकडे अक्षरशः पाठ फिरवून शेकोटीतल्या लाल पिवळ्या उजेडाकडे पाहत गप्पा मारू लागले. आज तुझा मूड काही ठीक दिसत नाही नरेन, योगेश म्हणाला. आज तू बिचाऱ्या नोकरावर उगाचच भडकला होतास. आज तुझ्या बायकोचं पत्र मिळालेलं दिसत नाही बहुतेक, होय ना? कॅप्टन नरेंद्र खुदकन हसला. नरेंद्रचं लग्न होऊन 3 वर्ष झाली, पण नरेंद्रची बायको त्याला अक्षरशः दररोज पत्र पाठवत होती. पत्र साधं छोटंसंच असायचं, खुशालीचं, पण न चुकता रोज लिहून पाठवायची. घरातल्या सर्वांबद्दलची माहिती मोठ्या प्रेमानं कळवायची. नरेंद्राच्या प्रेमळ कर्तव्यनिष्ठ पत्नीनं पत्रलेखनाचा आपला नेम अद्यापि कधीही चुकवला नाही. हां, पोस्टाच्या सुट्टीमुळे किंवा गोंधळामुळे कधीकधी पत्र वेळेवर मिळत नाहीत, पण त्यानंतरच्या दिवशी एकदम 2-2, 3-3 पत्र मिळत असत. पण असं असलं तरी ज्या दिवशी पत्र मिळत नसे त्या दिवशी नरेंद्र विलक्षण अस्वस्थ असायचा. अशा वांझ दिवशी मग जो कोणी त्याच्या तावडीत सापडे त्याच्यावर तो आपला सारा राग काढत असे. साले डाग घरवाले. खैर, मागे वळून एका टेबलाकडे नजर टाकत योगेश म्हणाला, नरेन, आज तुझा ॲडज्युटंट कॅप्टन मेहरा भलताच रंगात आलेला दिसतोय. का नाही येणार? मेजर नरवण्यांचा चार्ज आहे ना कालपासून. किती दिवस? 8च दिवस, पण त्यामुळे सगळा चार्ज त्याच्याकडेच आलाय ना. साला. वाक्य अर्धवट सोडून नरेंद्रनं फ्रूटज्यूसचा पेला ओठाजवळ नेत दुसऱ्या हातानं आपली खुर्ची बसल्या बसल्या शेकोटीच्या आणखी जवळ ओढली. It won't help you captain. नुसती खुर्ची शेकोटीजवळ ओढून काही उपयोग नाही. रम पिओ रम, वही आपको गर्म रख सकती है. नरेंद्र आणि योगेश यांच्या हालचालींकडे लक्ष ठेवून असलेल्या कर्नल भास्करन यांनी आपल्या तुकतुकीत टकलावरून डावा हात फिरवत म्हटलं. कर्नल भास्करन म्हणजे एकदम सिनियर माणूस, पण कोणाच्या अध्यात ना मध्यात. कर्नल भास्करनच्या शेजारची आराम खुर्ची रिकामी पडली होती. ती खुर्ची खरं तर कर्नल बलवीरची. वीकेंड पार्टी कधीही न चुकवणारा बलवीर अजून आलेला दिसत नव्हता. कर्नल बलवीरच्या एकूण वागणुकीबद्दल भास्करांना नेहमीच गूढ वाटत असे, पण आज मात्र बलवीरच्या अनुपस्थितीमुळे भास्करन अतिशय बेचैन झालेले दिसत होते.
आज तसं सगळ्यांनाच फार उदास वाटत होतं. शनिवारी संध्याकाळी सुरू होणारी पार्टी सोमवारच्या पहाटेपर्यंत चालत असे. आज तर अजून शनिवारसुद्धा उलटलेला नव्हता. बियरचे भले मोठे मग समोर ठेवून ॲडज्युटंट कॅप्टन मेहरा आणि कॅप्टन कक्कड बसले होते. त्यांचं हसणंही त्यांच्या समोरच्या मगांना शोभण्यासारखंच होतं. साला वो बंदा, कल मैंने उसे ऐसा सबक सिखाया, साला जिंदगी भर याद रहेगा. साला कल दोपहर आया था. हो, मैंने उसे साफ कह दिया. हो हो, बियर ढासता ढोसता कॅप्टन कंकड़ हुक्कार देत होता. भाई, ये कोई समय है ऐसा काम शुरू करने का? Friday afternoon. मध्येच बियरचा मोठा घोट गटकन पिऊन कॅप्टन मेहरा पुढे सांगू लागला. भाई, मेरा तो हॉलिडे मूड बन रहा था. हो, दोन्ही गालावरून घासून हात फिरवत कॅप्टन कक्कड अहो अहो म्हणजे असं असं म्हणत ऐकत होता आणि ऐकता ऐकता बियर ढोसत होता. साला आज एक गडबड हो गई. उचललेला मग पुन्हा टेबलावर ठेवत कॅप्टन मेहरा बोलू लागला. त्याच्या सुरात किंचित बेचैनी जाणवत होती. क्या हुआ जी? साला वो डिसूजा the clerk. समोरचा मग आणखी दूर सारत कॅप्टन मेहरा सांगू लागला. पता नहीं ये साले वीकेंड पर ही क्यों टपकते हैं साला. काहीतरी चूक होऊन गेल्याची भयंकर बोच मेहराच्या बोलण्यातून जाणवत होती. तो हुआ क्या? साला बहुत खिचखिच कर रहा था. तो क्या हुआ यार? उस डिसूजा वाले चेक पर अमाउंट डालना मैं भूल ही गया. तो क्या फर्क पडेगा जी? कॅप्टन कक्कड नेहमीच्या बेफिकिरीनं बोलून मेहराचं सांत्वन करत होता. नहीं यार, साला मेजर नरवणे बड़ा स्ट्रिक्ट है, मराठा. तो अब सोमवार को ठीक कर दो जी, वीकेंड पर तो ऐसा होता ही है. कॅप्टन मेहरानं बाजूला सरकवून ठेवलेल्या मगाकडे पाहून कॅप्टन कक्कड म्हणाला, पी लो जी, पी लो. बियर पीने न पीने से अब क्या फर्क पड़ने वाला है? भूल जाओ अब. मारो गोली डिसूजा वाले चेक को और मेजर नरवणे को भी. पिप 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 जीपचा हॉर्न वाजला. हॉर्न खालच्या पोर्चपाशी वाजला आणि वरच्या हॉलमध्ये त्या आवाजासरशी जादू झाल्याप्रमाणे एकदम चैतन्य उसळलं. देखो क्या कहा था मैंने, Madame Fu won't miss the party and we won't miss Madame Fu. अत्यंत खुशीत येऊन रणजीतनं पेल्यात उरलेला घोट गटकन पिऊन टाकला आणि मादाम फूला सामोरा जाण्यासाठी घाईघाईनं उठला. दलजीतही उठला, पण मेजर साहेबांना आता दलजीतच्या कंपनीची आवश्यकता नव्हती. तिकडे मेजर पांडेही आपल्या नेकटाईची गाठ ठीकठाक करीत मादाम फूला रिसीव्ह करायला तत्परतेनं उठले. सर सर करत कॅप्टन रामरावही तेवढ्यातच वेळ साधून हजर झाला. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग म्हणत मादाम फूनं महाराणीच्या थाटात हॉलमध्ये प्रवेश केला. आत शिरताच तिनं अंगावरचा गडद निळ्या रंगाचा ओव्हरकोट काढला. तक्षणी एका नोकरानं तत्परतेनं जवळ येऊन तो आपल्या हातात घेतला. शाही लाल रंगाचा झगझगीत पायघोळ झगा मादाम फूनं परिधान केला होता.
तिच्या आकर्षक केतकी रंगाला त्यामुळे चांगलाच उठाव आला होता. दोन्ही कानात चमचमणारे हिऱ्यांचे लोंबते डूल आणि त्यामागे चापून चोपून घातलेल्या दोन लांब सडक घट्ट वेण्या. केसाळ कातड्याचे हातमोजे घातलेले तिचे हात अत्यंत कलात्मक हालचाल करीत होते. मादाम फूच्या पाठोपाठ तिचा ड्रायव्हर हातातून भल्या मोठ्या आकाराचा पांढरा खोका घेऊन हॉलमध्ये शिरला. मादाम फूच्या हाताच्या इशाऱ्यासरशी तो सर्व्हिंग काउंटरच्या दिशेला वळला. तो तिकडे वळताच मेजर पांड्यांना आपल्या कोपरानं किंचित ढोसून कॅप्टन रामराव पुटपुटला, "Sir, Johnny Walker sir." तो पांढरा खोका जॉनी वॉकरच्या व्हिस्कीच्या बाटल्यांचा होता हे रामरावच्या सरावलेल्या नजरेतून सुटलं नव्हतं. पण जॉनी वॉकरच्या बाटल्या नेहमी मिस्टर लार्किन्सच्या बंगल्यावरून येतात, मग आज त्या मादाम फूच्या बरोबर का आल्या? मादाम फूचा ड्रायव्हर का घेऊन आला? हा विचार मात्र कॅप्टन रामरावच्याच काय पण कोणाच्याच डोक्यात आला नाही. हॉलमधलं वातावरण यक्षिणीनं जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे बदललं होतं. क्षणार्धात वेटरनं ट्रेमधून बढिया स्कॉच व्हिस्कीचे पेग नव्या नक्षीदार ग्लासातून फिरवले आणि पहिले रिकामे उष्टे अर्धवट पिऊन टाकलेले सारे पेले गोळा करून आत नेले. मादाम फू जातीनं प्रत्येक टेबलापाशी जाऊन यजमानिनीच्या थाटात विचारपूस करीत होती, प्रत्येक अतिथीचा समाचार घेत होती. का कोण जाणे, पण ह्या साऱ्या प्रकारांमुळे कर्नल भास्करन अधिकच अस्वस्थ झालेले दिसत होते. खरं तर प्रत्येक वीकेंड पार्टीला मादाम फू उपस्थित असतेच, पण आज मात्र तिच्या आगमनानंतर कर्नल साहेबांना कसंसच वाटायला लागलं. प्रकाश नि आलोंग एका छोट्या टेबलापाशी बसले होते. प्रकाश नेहमीप्रमाणे खूप खूप बोलत होता. रोजच्या कामातल्या कटकटी नि नवे अनुभव, लहानपणच्या काही रम्य आठवणी, नवतारुण्यातले प्रताप, सारं काही नेहमीच्या अफाट उत्साहानं भडाभडा बोलत होता. प्रत्येक शनिवारी त्याला आलोंगच्या रूपात सहृदयी श्रोता मिळत होता. प्रकाशचा प्रत्येक शब्द जीवाचा कान करून ऐकणारी आलोंग आज मात्र बेचैन होती. प्रकाशच्या बोलण्याकडे आज तिचं लक्षच नव्हतं. सर्वांचा समाचार घेत घेत मादाम फू प्रकाश आणि आलोंग बसले होते त्या टेबलापाशी आली तेव्हा प्रकाश बोलण्यात दंग होता. Hello captain Prakash Patil. गोड स्मितहास्य करीत मादाम फू प्रकाशच्या समोरच उभी होती आणि त्याचवेळी आलोंगशी डोळ्यांनी बरंच काही बोलत होती. ओह, प्रकाश एकदम भानावर आला आणि झटकन उठून उभा राहिला. आपला हात हस्तांदोलनासाठी पुढे करीत म्हणाला, So you have come. Good evening. How are you? Excellent, really excellent. मान किंचित तिरकी करीत मादाम फू उत्तरली आणि लगेचच पुढच्या टेबलाकडे वळली. पण जाता जाता तिनं आलोंगकडे कटाक्ष टाकला.
त्या दोघींच्यात झालेली नेत्रपल्लवी प्रकाशला दिसणं शक्यच नव्हतं आणि प्रकाशचं त्याकडे लक्षही नव्हतं. पण मादाम फूच्या त्या शेवटच्या कटाक्षानं आलोंगच्या हृदयात सर्र झालं. तिला बरंच काही कळलं होतं, जाणवलं होतं. प्रकाश, प्रकाश प्लीज. मादाम फू जराशी दूर जाताच प्रकाशचे हात हातात घेऊन आलोंग त्याच्याशी हलक्या आवाजात बोलू लागली. प्रकाश उठ, ताबडतोब उठ, मिळेल ते वाहन घे नि तेजपूर गाठ. उठ प्रकाश, आता सेकंदभरही इथे थांबू नकोस. प्रकाशला आलोंगच्या बोलण्याचा काही बोधच होत नव्हता. पण आलोंग एका दमात बोलत होती. प्रकाश, निदान माझ्यासाठी तरी. असं म्हणून आलोंग एकदम बोलायची थांबली नि तक्षणी खुर्चीतून उठली नि दरवाजाच्या दिशेनं चालू लागली. प्रकाशही नकळत उठला नि तिच्या पाठोपाठ निघाला. प्रकाश हाका मारत होता, आलोंग, आलोंग. प्रकाशच्या हाकेमुळे मादाम फूनं लगेचच मागे वळून बघितलं, पण तोपर्यंत आलोंग जिन्यापर्यंत पोहोचली होती आणि प्रकाश तिच्या मागे धावत होता. क्या हुआ Along, are you all right? अत्यंत चपळाईनं जिन्यापाशी येऊन मादाम फूनं चौकशी केली. मेरी तबीयत अचानक बिघड गई असं म्हणून मागे न बघताच आलोंग जिना उतरू लागली. प्रकाशही तिच्या पाठोपाठ पायऱ्या उतरू लागला. स्पूल संपलं म्हणून एका नोकरानं दुसरी टेप लावली. पार्टी चालू होतीच. आता नव्या टेपवरचं नवं संगीत सुरू झालं होतं.